साहब जो है वो सब समाज की एक भूमिका वहाँ पे रख रहे हैं और उनके साथ में हम सब मराठी समाज उनके साथ में पीछे खड़ा है और पूरी ताकत से खड़ा है. मैं भी उनके साथ में खड़ा हूँ और कल जो वहाँ पे निदर्शन होने वाला है या उनके पीछे है तो मैं कल उनके साथ में जाके शामिल होने वाला हूँ.
हाईकोर्ट ने सिर्फ उनको एक दिन की ही परमिशन दी है, लेकिन जरंगे पाटिल इनका कहना है कि ये आंदोलन जब तक हमें हक मिलता नहीं तब तक चलता रहेगा. तो आपको लगता है कि आंदोलन वहाँ हो पाएगा सक्सेसफुली?
अभी देखो, जरांगे पाटिल साहब ने जो कहा है वो आपने देखा होगा कि हरदम जो वो बोलते हैं तो वो करके दिखाते हैं. अब हमारी तो मांग रहेगी, अब वो कोर्ट क्या बोलते हैं, उनकी अमल बजावनी किस तरीके से करनी है या फिर उनके साथ में और अभी कल का उनका वो कहना है, हम और भी हमारा कहना मान वहाँ पे रखेंगे और हमको पूरी तरह से खातरी है कि कोर्ट भी हमें समझेगा, उनकी समाज की भावना को समझेगा और हम शांति से हम ये सब जो है मोर्चा हम कर रहे हैं तो उसमें क्या प्रॉब्लम होने वाली नहीं है. तो कोर्ट ने भी कहा है की शांततापूर्वक सब करो, हम करेंगे शांतता. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालं असेल तर आपल्या हिंगोली, नांदेड, परभणी या भागामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकरी अतिशय आता मेटाकुटीला आलेला आहे. पूर्ण म्हणजे भरलेलं ताट त्यांच्यापासून वाहून गेलेल्यासारखं झालेली आहे परिस्थिती. नदीकाठच्या लोकांची, पेनगंगा आणि कयाधूच्या काठाच्या लोकांची तर परिस्थिती पाहवत नाही, बघवत नाही, अशी वाईट परिस्थिती आहे. पण अजून तरी शासन प्रशासन त्याला काही फार गंभीर घेते असं वाटत नाही. पालकमंत्र्याचं कर्तव्य असायला पाहिजे होतं की या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन शासन दरबारी मांडला पाहिजे होता. पण ना तुमच्याकडून सुद्धा असं कधी काही फार मीडियानेही काही त्याला असं फार उचलून धरलं नाही आणि पालकमंत्र्यांनी काही त्याच्यावर काही गंभीर बाब दिली नाही. मला नाही वाटत की प्रशासन अजून तरी आता आम्ही जे काही आढावा घ्यायला लागलो किंवा बघायला लागलो त्याच्यावर काही फार सिरियस हे लोक शेतकऱ्याच्या संदर्भात सिरियस आहेत असं आम्हाला नाही वाटत.
सर, आपल्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवतंय की आपण पालकमंत्री आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर थोडं काय म्हणा नाराजी व्यक्त करताय की माझ्याशी कोऑर्डिनेशन त्यांचं चांगलं नाही आहे.
नाही, हे बघा, स्थानिक प्रतिनिधी हे जेथे जेथे त्याच्या परीनं जे ते आपापल्या क्षेत्रामध्ये फिरत आहेत, करत आहेत. करणारा कोण आहे? पालकमंत्री किंवा मंत्रिमंडळ किंवा CM साहेब किंवा उपमुख्यमंत्री, या लोकांनी काहीतरी त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
याबाबत आपण
पालकमंत्र्यांनी ती सगळी बाब तिथं कळवायला पाहिजे, कॅबिनेटमध्ये मांडायला पाहिजे, तरच काहीतरी शेतकऱ्याला मिळेल तर मिळेल. अहो, आम्ही आता इथं किती ओरडून काय फायदा आहे का?
जवळपास 50,000
मी गेल्या वर्षी सुद्धा सगळ्यात प्रथम मी सगळ्या पूरग्रस्तांच्या इकडे जाऊन आलो, अतिवृष्टीकडे जाऊन आलो, बांध फुटले तिथं जाऊन आलो, सगळ्याच्या शेता बांधावर जाऊन आलो, इथं खूप ओरडलो, बोंबललो.
पण काय झालं, शासनाने त्याची दखल घेतली का? काही कोण्या शेतकऱ्याला त्याची काही नुकसान भरपाई मिळाली का? आजही आम्ही ओरडतोय. आजही मी सर्वप्रथम पूर आल्याच्या नंतर सगळ्यात पहिला माणूस असेल मी की ज्याच्या गावामध्ये, ज्यांच्या आता किनवटला असेल, शहरा शहरांमध्ये गल्ली गल्लीमध्ये पाणी गेलं होतं, ते हिमायतनगरला गेलं होतं, इकडे या उमरखेडमध्ये बंदी भागात गेलं होतं, इकडे आपल्या इकडे भरपूर झालं होतं नुकसान. सर्वात प्रथम माणूस आलो, बघितलो, तहसीलदाराला, डेप्टी कलेक्टरला, कलेक्टरला सगळ्याला सूचना दिल्या, त्यांनी आपली सूचनाचं पालन केलं. पण पुढं काय, what is the next, हे काहीच नाही होत. हे पालकमंत्र्याची जबाबदारी आहे. पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालकत्व स्वीकारलेला माणूस आहे, त्यांनी या गोष्टीला गांभीर्याने घेतलं पाहिजे, शासनाने दिलं पाहिजे. अनाठाई तर खर्च खूप व्हायला लागलाय, मग या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं का टाकत नाही किंवा का टाकत नाही याचं मला अजून काही कळालं नाही.
पालकमंत्री साहेब, याच प्रश्न हा तर सर्वात गंभीर प्रश्न आहे, पण यासोबतच अनेक प्रश्नांबाबत पालकमंत्री कधीही इथे येताना दिसत नाही, कधी कुठल्या प्रश्नावर चर्चा करताना दिसत नाही. या जिल्ह्याकडे पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार का? कारण उपमुख्यमंत्री सुद्धा त्याच पक्षातले आहेत.
मला काय म्हणायचं आहे की तुम्ही मीडियावाले हे मला विचारण्यापेक्षा तुम्ही का जोरजोरात सांगायला झाले की इकडे दिसणं झालेत पालकमंत्री?
आपण लोकप्रतिनिधी आहात साहेब, आपण
पालकमंत्र्याचं काम आहे महिन्यातून एखाद दोनदा इथं येऊन आढावा घेणे करणे. आता काय सीएम साहेबाला त्यांनी आढावा देत असतील ना काहीतरी, उपमुख्यमंत्र्याला, मंत्र्याला देत असतील ना, मग त्यांना कळत नाही का की हे आढावा देना झालेत किंवा तिथं ते हे जायना झालेत, कळणं झालं काय? पण आता कसं आहे की फार दुःखाची गोष्ट आहे, दुःखाची बाब आहे की आपण जरी म्हणलो काही जरी केलं तरी सरकारच्या कानावर कुठल्याही प्रकारचा आवाज जात नाही, गेला तरी त्यांना ऐकायची इच्छा नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.